मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
स्मार्ट मीटर लावणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
स्मार्ट मीटर लावणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
एमएससीबी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वीज समस्यांबाबत भाकपचा डहाणूच्या महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. डहाणू आणि परिसरातील वीज ग्राहक विजेच्या विविध प्रश्न आणि समस्यांबाबत कमालीचे त्रस्त झाल्याने महावितरणाचे लक्ष वेधण्यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीनं शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी डहाणूच्या महावितरण कार्यालयावर सकाळी 11 वाजता महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. स्थानिक प्रश्न घेऊन वीज समस्यांसंबंधी स्मार्ट मीटर हटाव, गरीब शेतकरी मध्यमवर्ग बचाव या बॅनरखाली डहाणूतील महावितरण कार्यालयावर हा धडक मोर्चा शेकडो वीज ग्राहकांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. या धडक मोर्चाद्वारे स्मार्ट मीटरचे लाईट बिल 4,000 ते 50,000पर्यंत येते, ते बंद करणे, मागेल त्याला वीज मीटर दिले पाहिजे, तसेच शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल वेळेवर पोचते करणे आदी मागण्या घेऊन हा धडक मोर्चा काढला गेला. यावेळी मोर्चाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं महावितरणाच्या डहाणूतील कार्यालयातील अभियंत्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. मोर्चाचे नेतृत्व आमदार विनोद निकोले यांच्यासह त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक सहभागी झाले होते.